आजकालच्या स्वार्थी दुनियेत जिथे रक्ताची नातीसुद्धा संकटात तोंड फिरवतात, तिथे कांदे बटाटे विकणाऱ्या तरुणाने माणुसकीचं उत्तम उदाहरण जगासमोर दावलं आहे. गेवराई शहरातील कपिलेश्वर चंद्रकांत हातगुले हा तरुण मागील काही वर्षांपासून शहरातील गल्लीबोळात हातगाडीवर भाजीपाला विकण्याचं काम करतो. त्याच्यावरच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे. माणुसकीचं त्याने दाखवलेल्या उदाहरणाने समाजाला जागवण्याचं काम केलं आहे. कपिलेश्वर याने सहारा अनाथालयातील एका निराधार मुलीला दत्तक घेऊन तिचे पालकत्व स्वीकारले. समाजासमोर त्याने एक वेगळाच आदर्श आणि प्रेरणादायक मिसाल ठेवल्याने त्याचं चांगलंच कौतुक होत आहे. हातात फारसा पैसा नाही ना कुठला डागडुगीचा व्यवसाय, फक्त गल्लीबोळात फिरून हातगाडीवर कांदे बटाटे विकून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. कपिलेश्वर दर महिन्याच्या 20 तारखेला संध्याकाळी या मुलीला दत्तक घेतल्यामुळे तिला जेवणाचं आणि अन्नदान करून सगळ्या अनाथालयामध्ये आपली एक वेगळीच माणुसकी दाखवत आहे. तिच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आणि पालकत्व त्याने स्वीकारले. या एका कृतीमुळे समाजातील हे शिकण्यास मिळते की माणुसकी असो आणि आपुलकी, भरघोस पैसा लागत नाही. त्याच्यासाठी मोठमोठ्या गाड्या, बंगला असण्यापेक्षा मोठं मन असलेलंच खूप आहे. सध्या ह्या कांदे बटाटे विकणाऱ्या तरुणाने सगळ्याचंच मन जिंकलं आहे.